मुख्यमंत्र्यांनी गरिबाकडून पैसे लुटायचा चांगलाच नवीन प्लॅन तयार केलाय. एकीकडे लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे आणि दुसरीकडून नवीन फंडा वापरून लोकांच्या खिशातून लाखो करोडो रुपये काढायचे. जर आपल्या घरामध्ये टू व्हीलर आणि फोर व्हीलर असेल तर आपल्याला या गोष्टीबद्दल माहिती असायला हवी. राज्य सरकारने सर्वांना 31 मार्चपर्यंत नंबर प्लेट बदलण्याचे आदेश दिले आहेत आणि जर गाडीवरती लावलेल्या नंबर प्लेट आपण बदलली नाही तर आपल्यावरती मोठी कारवाई होणार आणि आपल्याला त्याचा जास्त भुर्दंड देखील भरावा लागणार. यासाठी राज्य सरकारने HSRP म्हणजेच हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावण्याचे आदेश दिलेत. जर ही नंबर प्लेट आपल्या टू व्हीलरवरती किंवा फोर व्हीलरवरती 31 मार्चपर्यंत आपण लावून घेतली नाही तर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये भुर्दंड भरावा लागेल. 2019 नंतर ज्या लोकांनी टू व्हीलर किंवा फोर व्हीलर घेतली होती त्यांना ही नंबर प्लेट चेंज करण्याची गरज नाही, कारण की त्यांना शोरूम मार्फतच हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बसवून देण्यात आलेली आहे. पण 2019च्या अगोदर ज्या ज्या टू व्हीलर आणि फोर व्हीलरचं रजिस्ट्रेशन झालेलं असेल त्या सर्व लोकांनी ही नंबर प्लेट बदलणं अनिवार्य ठेवलं आहे. पण यामधून हे राज्य सरकार गरिबाच्या खिशातून लाखो करोडो रुपये काढणार आहेत. तर ही नंबर प्लेट काय आपल्याला RTOला किंवा कोणत्या दुकानात मिळणार नाही आणि याशिवाय ती फ्रीमध्येही मिळणार नाही. जर आपल्याकडं टू व्हीलर असेल तर आपल्याला या नंबर प्लेटसाठी 500 रुपये द्यावे लागतील आणि जर आपल्याकडं फोर व्हीलर असेल तर आपल्याला या नंबर प्लेटसाठी 750 रुपये द्यावे लागतील. म्हणजेच की हे सरकार गरिबाच्या खिशातून पैसे लुटण्यासाठी नवीन फंडे काढत आहे. एकीकडे लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे आणि दुसरीकडे लाखो करोडो रुपये नवीन आयडिया करून लोकांच्या खिशातून काढायचे. पण याच नंबर प्लेटवरती महाराष्ट्रातील जनतेने विरोध केला आहे, कारण की ही नंबर प्लेट फ्रीमध्ये दिली जात नाही, कोणत्या दुकानामध्ये किंवा RTO मार्फतही दिली जात नाही. त्यासाठी आपल्याला वेबसाईटवरती लॉग इन करावं लागतं. त्यानंतर जिल्ह्यामध्ये एक विशिष्ट ठराविक कॉन्ट्रॅक्टर असतो, त्याच्याकडून ही नंबर प्लेट बसवण्यात येते. कधी त्या ठिकाणी कार चालकाकडून किंवा टू व्हीलर चालकाकडून जाणून बुजून जास्त पैसे घेतले जातात, कारण की सर्वसामान्य जनतेला हाय सिक्युरिटी नंबर प्लेटबद्दल काही माहिती नाही, म्हणून तो व्यक्ती पैसे देतो. पण याच गोष्टीला आता मनसेने देखील विरोध केला आहे, तसंच पुण्यामधून नागरिकांनी देखील विरोध केला आहे. याच्यावरती मनसेचे प्रदेश सरचिटणीसनी सरकारला सक्त इशारा दिला आहे. या नंबर प्लेट मार्फत लोकांकडून पैसे काढण्याचं काम चालू आहे. हा मनसेच्या सरचिटणीसने अजय शिंदे यांनी सरकारला काय इशारा दिलाय?
मी तुम्हाला 2 मिनिटात हा सगळा विषय समजून सांगतो. 2019 नंतर ज्या ज्या गाड्या रस्त्यावर आल्या त्या सगळ्या गाड्यांना या पद्धतीच्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट आहे. ही हिरवी आहे, तिकडे तुम्ही बघितलं तर ती ज्या पद्धतीची नंबर प्लेट आहे त्यांना पद्धतीच्या नंबर प्लेट आलेल्याच आहे. या नंबर प्लेट याच्यासाठी लावा असं सरकार सांगतं की याच्यानंतर या वाहना सुरक्षित होतील, या वाहनांच्या चोऱ्या होणार नाही, या वाहनांच्या माहिती मिळतील. आपण वास्तव जर तपासलं तर तुम्हाला मी ही नंबर प्लेट जी दाखवतोय ती नंबर प्लेट मी हाताने तोडू शकतो, तुम्ही पण तोडाल. ही नंबर प्लेट हाताने पण तुटते किंवा ही नंबर प्लेट तुम्ही ह्या ज्या स्क्रू वरती आहे त्या स्क्रू काढले तर ती निघू शकते. तुम्हाला या ठिकाणी ही जुनी नंबर प्लेट आहे, ही जुनी नंबर प्लेट सुद्धा स्क्रूनी निघू शकते.
म्हणजे ह्या नंबर प्लेटमध्ये असं काही नवीन टेक्नॉलॉजी सरकारने आणलेली नाही की ज्याच्या माध्यमातून वाहन चोरी थांबलं जाईल. 2019 नंतर जी जी वाहनं रस्त्यावर आली त्याच्यामध्ये सर्वात मोठं प्रमाण नवीन वाहनं चोरीला गेलेल्याच आहे. म्हणजे ज्याला हाय सिक्युरिटी नंबर प्लेट होती त्या वाहनांचा तपास सुद्धा ह्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटच्या माध्यमातून लावलेला नाही. तुम्ही पोलीस प्रशासनाला विचारा, वाहन चोरी झाल्यानंतर वाहनाचा तपास हा त्या गाडीच्या चासी नंबरवरनं होतो. त्याच्यामुळे शासनाचा हा काय जो दावा आहे ना की वाहनांच्या सुरक्षितेसाठी, तर ते एकदम खोटं आहे. हे नक्की कशासाठी करतंय शासन? तर ह्या ज्या नवीन नंबर प्लेट आहे त्या नवीन नंबर प्लेटच्या माध्यमातून दंड आकारणी सुलभ होती. म्हणजे कॅमेऱ्याच्या माध्यमातून हे नंबर प्लेट पटकन कॅच होती आणि त्याच्या माध्यमातून दंड आकारणी सुलभ होईल. या पण नंबर प्लेटच्या माध्यमातून दंड आकारणी होतीच, होत नाही असं नाहीये. याच्यापूर्वी पण सगळ्यांना त्याच्या पद्धतीचे आलेत. मग प्रश्न असा तयार होतो की जे 3 कंत्राटदार शासनाने नेमलेत ह्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट तयार करणारे, त्यांच्यासाठी हा सगळा प्रकार चाललाय का? इतक्या दिवस तुम्हाला कळालं नाही का 2019च्या अगोदरची जी वाहनं आहेत 2019 ते 2025 शासन झोपलं होतं का? तोपर्यंत त्यांना कळालं नाही का की जुन्या गाड्यांना पण यांनी हळूहळू बसवून घ्यावं? जर वाहनांची सिक्युरिटी जर एवढी त्यांना चिंता होती तर त्याच्यामुळं ह्या काही ज्या गोष्टी आहेत, मग हे 3 कंत्राटदार त्यांच्या माध्यमातून उपलब्ध होणारा निधी आणि दंडात्मक वसुली सोपी जावी म्हणून सरकार सर्वसामान्य नागरिकांना वेठीस धरून हाय सिक्युरिटी नंबर प्लेट त्यांच्या माथी मारतंय आणि त्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटला येणारा खर्च हा जर खरं आपण बघितला तर दुचाकी वाहनं ज्यांची आहेत ना त्यांना परवडणार नाहीये. त्यांच्या गाड्यांची आता 2019च्या अगोदरच्या गाड्यांची किंमत बघितली तर 5 ते 10 हजाराच्या मध्येच येते, त्यांना 1-1 हजार रुपये खर्च करायला लागणार आहे. बरं, ज्या संकेतस्थळावरती त्याचं बुकिंग करायचं ते संकेतस्थळ धड चालत नाही. बरं, त्याच्यानंतर नंबर कधी लागणार आणि गाड्यांना नंबर प्लेट कधी येणार, हे सगळे प्रश्न आहेत. आणि मग तुम्ही 2031 आपलं मार्च 31 पर्यंत तुम्ही केलं नाही तर मग आम्ही दंडात्मक वसुली करू, मग 2-2 हजार रुपये दंड करणार, हे सगळं तुघलकी निर्णय आहेत. आणि म्हणूनच मुख्यमंत्र्यांना आम्ही पत्र देत या सगळ्याला विरोध केला. आणि त्यांनी जर या सगळ्याच्या बाबतीत योग्य ते खुलासे केले नाही, योग्य ते निर्णय घेतले नाही, तर मात्र मनसे टप्प्याटप्प्याने विविध प्रकारची आंदोलनं या सगळ्याच्या विरोधात करेल.
टू व्हीलर आणि फोर व्हीलरचा हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बदलणं हा सरकारचा नवीन नियम जबरदस्तीने जनतेवरती लादला जातोय. यामधूनच सरकार कोट्यवधीचे रुपयाची कमाई करणार आहे. असाही नंबर प्लेट बदलायला गेलं तर आपल्याला 750 ते 500 रुपये लागतील, कदाचित 1000 रुपये लागतील. जर नंबर प्लेट बदलला नाही तर RTO आपल्याकडून 1000-2000 रुपये दंड म्हणून घेईल. जे सरकारने पूर्णपणे एकीकडे लाडक्या बहिणीला पैसे द्यायचे आणि दुसरीकडून नवीन फंडा वापरून त्याच लोकांच्या खिशातील पैसे काढून घ्यायचे, असा नियम आणला आहे.